तर मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आई कुठे काय करते या मालिकेत सध्या चुरस लागली आहे, म्हणजेच दोन टीम्स आपण बघतोय. महाराष्ट्राची सुगरण जोडी कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. बरं, मिलिंद सर कोणत्याही आउटफिटमध्ये असू देत, ते म्हणजे खरंच आता शेफ वाटतायत मला. म्हणजे कोणतेही आउटफिट असू दे, त्या मोल्ड होतात मस्तपैकी. आता कॅप वगैरे घातली आहे तर मस्त शेफ वगैरे वाटतायत. सर खूप स्वागत, रुपाली खूप स्वागत, कशी आहेस?
Thank you, thank you, thank you, thank you so much. मस्त आहे, छान आहे आणि आवडीचा विषय आहे. हां,
पण सर तुम्ही कोणताही, पण खरं आहे ना यांच्या बाबतीत, कोणतंही आउटफिट घाला, छान कोट बीट घातलं की चला मीटिंग्स फील्स किंवा पार्टी फील्स, ट्रेडिशनल घातलं की ट्रेडिशनल. आणि आज खरंच शेफ वाटतंय. रिअल लाईफमध्ये काय काय पदार्थ घरी बायकोला बनवून दिलेत किंवा लेकीला बनवून दिलेत?
खरं सांगू का, त्यांनीच मला खूप बनवून दिलं. आधी सुरुवातीपासून आई बनवत होती, मग बहीण आईसारखी सुगरण आहेच, बायको बनवून देते. आणि लेक तर माझी ॲक्च्युली तिने शेफ म्हणून जरी प्रोफेशन घेतलं असतं तरी ती खूप सिस्टमॅटिक आहे. म्हणजे तिच्यासारखं सिस्टमॅटिक मी नाही बघितलं की तिला ना सगळ्या गोष्टींचं करेक्ट पदार्थाचे किती माप मोजमाप ती ज्या ज्या वेळेला बनवून देते ते एक्स्ट्रॉर्डनरीच असतात. आता परवाच तिने मला छानपैकी तिच्या पद्धतीचं सँडविच बनवून दिलं एक, आणि ते मी नॉर्मली कॅपॅसिटी एकची आहे तर मी दोन खाल्ले आणि खाल्ल्यानंतर मी डिनर किंवा सगळं जेवण विसरून गेलो. तर शी इज, मी आजूबाजूला चांगल्या चांगल्या ना कुकच्या आजूबाजूला आहे. म्हणजे मी काम करतो 4.5 वर्ष रुपाली बरोबर, तर ती अतिशय सुगरण आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि she is also very particular about वेगळ्या वेगळ्या काही काही डिशेस तर अशा करते की त्या नॉर्मल कोणाला करता येत नाही. सो तसा मी लकी आहे, मी खूप नशिबान आहे की मला मी काय म्हणतो ना, बनवायला चान्स मिळत नाही, पण मला वेगळे वेगळे पदार्थ खायला मिळतात.
प्रत्येक घरात असं असतं ना की आपले बाबा जे असतात ना, लेकीने काहीही बनवलं बाबांना चांगलंच लागतं. मी फर्स्ट टाइम जेव्हा पोळ्या केल्या होत्या, मी खाईन तू कर कशाही. तुझ्या घरी कसं होतं रुपाली पहिला पदार्थ?
ना, पण सेम असतं, सेमच पद्धत आहे ही. असं काही वेगळं ह्यांचे बाबा असे आणि आमचे बाबा, सगळ्यांचे, मला वाटतं सगळ्यांच्या घरात सेम स्टोरी आहे आणि सेमच भावना आहेत आणि सेम कौतुक केलं जातं. मग ते काहीही करा तुम्ही, मीठ जास्त पडलं किंवा कमी पडलं किंवा ते तसं नाही झालं, कच्चं राहिलं तरीसुद्धा ते खूप छान झालंय असंच म्हटलं जातं.
पण पहिला पदार्थ कुठला ट्राय केला होता जेव्हा कुकिंग अशी इंट्रोड्यूस पहिल्यांदा झाली होतीस की बाबा आता मला शिकायचं आहे, पहिला पदार्थ आठवतो?
हे बघ, ह्याच्या समर वॅकेशन्समध्ये ना गावी जायचं किंवा मामाकडे जायचं वगैरे, आई काय त्यावेळेला ते असे थिक जर्मनचे तवे किंवा कसे असे असे असायचे, ते खूप चटका लागायचा त्याचा. तर आई काय करायची, आई घडी करून द्यायची. मग ती पोळी गोलच आली पाहिजे, घडीची पोळी ती अशी गोल करून वगैरे नाही, ती गोल आली पाहिजे आणि ती उलटण्याने नाही, हाताने ती हे करायचं, त्याच्यावर ते तेल तूप पण हातानेच लावायचं.
कुकरमध्ये भात जर लावायचं असेल तर ते पाणी किती घ्यायचं किंवा काय, तर ते सगळं मेजरमेंट ना मी 8वीत असताना आईने मला हे शिकवलेलं आहे. त्यामुळे पहिलं काय यायला पाहिजे तर पोळी यायला पाहिजे, ती पण घडीची. बाकी फुलके बिलके तर तुम्ही शिकाल नंतर, पण आधी घडीची पोळी जर गोल आली म्हणजे तुला करू शकतेस तू स्वयंपाक. तर तो ती तेव्हाच 8वीत असताना शिकलेले पदार्थ आहेत हे मी, म्हणजे स्वयंपाकाशी इंट्रोड्यूस जे झाले ते मी 8वीत असताना. आणि त्यावेळेला आईचं मग ऑफकोर्स आईने शिकवल्यामुळे ना मग तो किचन तेव्हाच हातात आलं 8वीत असताना. कारण आई पडली आणि आईच्या पायाला खूप मेजर लागलं आणि तिच्या एका पायामध्ये रॉड आहे आईच्या. सो मग आई बेडवरती असल्यामुळे मला तो सगळा किचन सांभाळता आलं, because तिने मला शिकवलं होतं की बाबा भात कसा लावायचा, कुकरला डाळ कशी लावायची, मग ते कसं फोडणीला घालायचं. आणि आता इतकी सवय झाली आहे, सराव झाला इतका की आता बरं माझ्या आईला हातावर असं काही घेऊन मीठ बरोबर आहे का किंवा काय, आईला अजिबात आवडत नाही. तिला वासावरनं कळतं की ह्याच्यात मीठ कमी आहे किंवा, सो ती सवय मलाही लागली आहे. मलाही असं हातावर घेऊन चाखून बघायची सवय नाही आहे. त्यामुळे ती तेव्हाच आईने तेव्हाच <laughs>
हात ठेवला डोक्यावर. बरं, आता अरुंधती तिचं घर वाचवायला हे सगळं करते, म्हणजे हां म्हणजे
हां, म्हणजे तिचं नाही आहे. हां, म्हणजे अनिरुद्ध
अनिरुद्धचं घर वाचवायला, हडपायला, वाचवायला नाही.
हिंमतच कशी होते तुझी, अनिरुद्ध उभा असताना.
सॉरी.
सॉरी.
बरं, घर वाचवायला कोणाचंही असू दे, <laughs> घर वाचवायला हे सगळं करते. पण रिअल लाईफमध्ये रुपालीने सुद्धा घर स्वतःचं बनेल ह्यासाठी खूप मेहनत घेतली आणि आम्हाला खूप आनंद होतोय जेव्हा आम्ही हे सगळे व्हिडिओज बघितले आणि फायनली घराचं वास्तुशांती झाली नुकतीच. सर, कसं वाटतंय? कारण का तुम्ही 4 वर्ष एकत्र आहात आणि तिची मेहनत बघतोय आपण सगळे.
नाही, मला असं वाटतं एक कलाकार म्हणून, कारण मी खूप वर्ष इंडस्ट्रीमध्ये आहे, मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप ही इंडस्ट्री फ्रिजाईल आहे, अनसर्टन आहे, अनप्रिडिक्टेबल आहे. या इंडस्ट्रीमध्ये ज्या वेळेला कलाकार आपलं स्वतःचं घर घेतो ना, त्यावेळेला मला अभिमान वाटतो. म्हणजे कोणाचीही मदत न घेता किंवा शासनाची मदत न घेता किंवा कोणाचीही मदत न घेता स्वतःचं एक ठाण्यामध्ये घर घेतलं, हे खूपच कौतुकास्पद आहे. Hats off. आणि मला माझ्या तर खूप खूप शुभेच्छा आहे. मी तर तो खडतर प्रवास बघितला आहे, कारण नुसती ही सिरियल न करता तिने जेवढा मध्ये वेळ मिळेल तसे तिने इव्हेंट्स केले, ॲड्स केल्या आणि त्या ॲड्स करता करता इथे शूटिंगला रात्री 3-3:30ला पॅकअप झाल्यानंतर अर्धा एक तास झोपून ती ड्राईव्ह करून स्वतः पुण्याला जा, बीडला जा, औरंगाबादला जा, इव्हेंट्स कर, तिकडनं थकून वगैरे रात्री प्रवास करून परत इथे फ्रेश. 4.5 वर्षात तिला मी उशिरा आलेलं बघितलेलं नाही आहे सेटवर. आजही फिल्म सिटीला घोडबंदर रोडवरनं 8:30चा कॉल टाईम आहे, ती 8ला आहे. काल 6:30चा कॉल टाईम होता, 6ला ती सेटवर होती आणि that is creditable. का रात्री खूप उशीर झाला, बरं घोडबंदर हे असेल तर कुठेतरी इतकी जिद्द आणि इतकं पॅशन असेल तर मला असं वाटतं एनिथिंग is, म्हणजे तिच्या डिक्शनरीमध्ये इम्पॉसिबल हा शब्द नाही आहे, तर I am possible हा तिच्याकडे शब्द आहे. आणि ही तर मी तर म्हणतो हिची सुरुवात आहे, हिला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. आणि ज्या पद्धतीने प्रोफेशनलिझम आहे, ज्या पद्धतीने जिद्द आहे, सेल्फ इन्स्पिरेशन आहे, तर आता sky is also not the limit. So माझे खूप ब्लेसिंग्ज आणि खूप शुभेच्छा आहे की कलाकार म्हणून मला खूप अभिमान वाटतो.
ही सुरुवात आहे रुपाली आणि अजून तुला खूप काही अचीव करताना आम्हाला बघायचं आहे. मालिकेतही तुम्हाला आता सीनसाठी जावं लागणार आहे. सो इथेच आपण थांबूयात. आणि ॲज युजल ती तुम्ही म्हणालात की ती शूट सगळं करून शूटिंग करते आणि आम्हाला इंटरव्ह्यूसाठी वेळही देते सेटवर <laughs> त्याच एनर्जीने. So thank you so much Rupali आणि ऑल the best दोघांनाही.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you, thank you.